राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा शरद पवार साहब तुम आगे बढ़ो, नाथा भाऊ तुम आगे बढ़ो, नाथा भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ. हम तुम्हारे साथ. हम तुम्हारे साथ है.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या हस्ते ह्या पुलाचं उद्घाटन झालं. त्या उद्घाटनाला जळगावातील अ, पालकमंत्री व मंत्री उपस्थित होते. त्याच्यावर त्यांचे कोनशिलावर नाव नसल्यामुळे त्यांनी स्वतः नाराजी दाखवली आणि त्या ठिकाणी ह्या विधान परिषदेचे गटनेते आदरणीय एकनाथरावजी खडसे साहेबांचं नाव असल्यामुळे ते कोनशिला त्यांच्या काही फंडरांनी तोडून ती कोनशिला तोडण्यात आलेली आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि कलेक्टर साहेबांना आज आम्ही निवेदन देताना म्हटलं की ज्यांनी कोनशिला तोडली असेल तिथे सी सी टी व्ही कॅमेरे आहे, ते कॅमेरे तपासून त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावं, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलन करू. आणि दुसरं एक निवेदन, त्याच निवेदन आम्ही म्हटलं की मध्यवर्ती पूल आहे आणि ज्यांनी या देशाची घटना लिहिलेली आणि त्या घटनेवर हा देश चालतो आहे, त्या पुलाला असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. या पुलाला बाबासाहेबांच्या आंबेडकर यांच्या नावाच्या व्यतिरिक्त कुठलंही नाव देऊ नये अशी आम्ही त्याच्यात म्हटलेलं आहे आणि गुन्हेगाराला ताबडतोब अटक झाली पाहिजे अशी आमची मागणी.
आपण बोलले आहात की अ, ज्यांनी कोनशिला तोडलेली आहे त्यांच्या संबंधित कोणच्या पक्ष किंवा कोणाशी वाटतात का आपल्या?
आम्हाला असे अ, अधिकृत अ, त्या ठिकाणी सी सी टी व्ही आहे, सी सी टी व्ही पाहून पोलीस यंत्रणा तपास करून त्यांच्यावर जो जे कोणी असेल त्यांच्यावर गुन्हे गुन्हा दाखल नोंदवून समजा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
आपल्या ज्या स- विरोधात आहेत त्यांनी केलं असं वाटतं आपल्याला?
अशी आम्हाला शंका आहे.
नेमकं कोण?
आम्ही असं काय नंतर बघितलं नाही, पण त्यांनी जे खडसे साहेबांच्याच नावावर अ, तो खडसे साहेबांचं जे या ठिकाणी नाव आहे ते नावच तोडण्यात आलेलं आहे. त्यामुळे आम्हाला अशी शंका आहे की एक ओबीसीचा नेता जो आहे महाराष्ट्रात आज सर्वांना सोडकेबोळे करतोय, त्यांचं कुठेतरी त्यांना वाईट वाटत असल्यामुळे त्यांना ह्या त्या कोनशिलाचं नाव बाकी कोणाच्या मंत्र्याचं नाव नसल्यामुळे त्यांना तिच्यावर फक्त नाथाभाऊचं नाव आहे हे कुठेतरी जीवावर येत असल्यामुळे आणि त्यांनी आपल्या स्वतःच्या भाषणात क- मान्य की बा आमचं नाव नसल्यामुळे आम्ही नाराजी व्यक्त करतो वगैरे. आम्हाला त्यांची ती शंका आहे की त्यांच्या सांगण्यावरून किंवा त्यांच्या कोण्यातरी कार्यकर्त्यांनी ती तोडली असावी. त्या ठिकाणी सी सी टी व्ही आहे, सी सी टी व्ही बघून संग पोलीस प्रशासनाने त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.